मित्रांनो, प्रत्येकच माणसाला वाटते की आपल्या पैशाचा ओघ हा सतत सुरूच राहिला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा असंच वाटत असेल तर आचार्य चाणक्यांचे अद्भुत सहा सूत्र तुम्हाला रोज वापरावे लागतील आणि त्याचे महात्म्य हे समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी जीवनातील समाधान आणि असमाधान या दोन्हींची उपयुक्तता सांगितलेली आहे. माणसाला कुठे समाधान असायला हवं आणि कुठे असंतोष आहे हे समजणं अत्यंत गरजेचं आहे. यावर आचार्य चाणक्य काय म्हणतात ते आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला सुरुवात करूया. आचार्य चाणक्य यांचे आर्थिक सूत्र कोणते कोणते आहेत? अन्न वाया घालवू नका. आचार्य चाणक्य यांच्यानुसार आपण कधीही अन्न वाया घालवू नये. यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. देवी अन्नपूर्णा ही लक्ष्मीचे रूप आहे, त्यामुळे अन्न कधीही वाया घालवू नका. जेवढे आवश्यक आहे तेवढेच अन्न आपण घेतलं पाहिजे. त्यानंतर गरजूंची मदत करा. आचार्य चाणक्य यांच्यानुसार नेहमी गरजू व्यक्तीची मदत करा. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. त्यामुळे गरजू आणि गरीब व्यक्तींना नेहमी मदत केली पाहिजे. तुमच्या मदतीमुळे दुसऱ्यांचे दुःख कमी होत असेल तर यापेक्षा कोणते मोठे पुण्य नाही, हे आपण मिळवलेच पाहिजे. यानंतर आचार्य चाणक्य म्हणतात की एकत्रित राहा. ज्या घरात नेहमी संकटाचे वातावरण असते तिथे दारिद्र्य येते. घरातील लोकांपासून दूर ठेवा आणि एकत्र आणि आनंदाने राहायला शिका. ज्या घरात लोकांमध्ये भांडणे होतात आणि आपसात नेहमीच मतभेद होतात त्या घरात लक्ष्मी वास करत नाही. वाद असल्यामुळे तुम्हाला गरज असताना सुद्धा कोणीही मदत करायला येणार नाही, हे नेहमीच लक्षात असू द्या. त्यानंतर अनावश्यक खर्च करू नका. नेहमी गरजेनुसार पैसे खर्च करा. अनेक जण अनावश्यक खर्च करत असतात. तुमच्या गरजेनुसार पैसे खर्च करा, अनावश्यक खर्च टाळत राहा. तुम्ही केलेली बचत तुम्हाला कठीण काळात नेहमीच उपयोगी पडणार आहे. नंतर पुढे आचार्य चाणक्य म्हणतात की कधीही चोरी करू नका. आचार्य चाणक्य यांच्यानुसार जे लोक मेहनत करून पैसा कमवतात त्यांच्यासोबत नेहमीच लक्ष्मी वास करते, पण तस्करी करणाऱ्यांसोबत लक्ष्मी फार काळ टिकत नाही. तर मित्रांनो, असे वेगवेगळे यांनी सूत्र सांगितलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.